नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या Maharashtra express TV news कडून तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्था संचलित भारतीय मराठी संस्कार संस्कृती जपणाऱ्या गायत्री विद्यालय स्नेहसंमेलन संपन्न. कल्याण पूर्वेतील गेले 38 वर्षांपासून संस्कार संस्कृती जपणाऱ्या शाळेच्या स्नेहसंमेलनाची सुरुवात मान्यवर दादासाहेब गायकवाड यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. गायत्री विद्यामंदिर कोळसेवाडी आणि द्वारली शाळेच्या मुलांनी भारतीय संस्कृती, मराठी संस्कृतीचे सण, परंपरा आणि सभ्यतेचे दर्शन घडणारी कला, संगीत, नृत्य परंपरा सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याकरिता आवर्जून मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष श्रीमती मंगला गुंजाळ, सचिव श्री प्रसन्ना गुंजाळ उपस्थित होते. तर मुख्याध्यापक कार्यवाहक प्राथमिक विभाग सतीश भिसे, मुख्याध्यापक माध्यमिक विभाग अरुण निळे, सहशिक्षक वृंद यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. या स्नेहसंमेलन कार्यक्रमासाठी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत होते. शिवसेना माजी शहर प्रमुख जनसेवा महेश गायकवाड यांनी या स्नेहसंमेलनाला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहित केले. इंटरनेट आणि मोबाईलच्या युगात आपले पारंपरिक खेळ आणि संस्कृती लयास जात आहे. अशा या भयावह परिस्थितीत पालकांनी आपल्या मुलांच्या प्रगतीवर लक्ष देण्यासाठी त्यांनी मुलांच्या शिक्षकांशी संपर्कात राहून मुलांच्या प्रगतीचा आढावा घेत राहिले पाहिजे, असा सल्ला जनसेवक महेश दशरथ गायकवाड यांनी या कार्यक्रमात बोलताना विद्यार्थ्यांच्या पालकांना दिला. 2024 ते 25 या वर्षाच्या शाळेतील आदर्श विद्यार्थी म्हणून इयत्ता 10वीचा विद्यार्थी कुमार वेदांत लक्ष्मण राणे याचा महेश गायकवाड यांच्या हस्ते आदर्श विद्यार्थी म्हणून सन्मान चिन्ह तसेच शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक प्राथमिक विभाग कार्यवाहक सतीश भिसे यांनी आपल्या विद्यालयाबद्दल माहिती दिली. तसेच या कार्यक्रमांमध्ये श्री जितेंद्र पुंडलिक ढोबळे, नॅशनल फेडरेशन मानवाधिकार परिषदचे DY secretary या कार्यक्रमास उपस्थित होते.
वाटतं की हा जो आजचा सोहळा आहे हा विद्यार्थ्यांच्या कौतुकाचा सोहळा आहे. त्यांच्या वर्षभरात त्यांनी केलेला शाळेचा सराव, अभ्यासाचा सराव असेल, पण हा कुठेतरी विरंगुळा म्हणून त्यांचा हा त्यांचा आदर्शाचा सोहळा आहे. मी एवढंच सांगेल की आज कुठेतरी विद्यार्थी हे पूर्वीच्या खेळापासून, आरोग्यापासून वंचित झालेले आहेत. पूर्वीचे खेळ आपल्याला माहिती असेल, लिंगोरच्या असेल, खो खो असेल, भोवरा असेल, लंगडी असेल, कांदा लिंबू असेल, म्हणजे मामाचं पत्र असेल, असे अनेक खेळ विद्यार्थ्यांना आजच्या माहिती नाही, कारण की ते एका अनोळखी आणि अदृश्य व्यक्तीसोबत जुडलेत सध्या. ते म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून मोबाईल आणि मोबाईलच्या माध्यमातून आज अनेक विद्यार्थी हे आपला वेळ वाया घालवत आहेत. मी पालकांना एवढंच सांगेल की आपण विद्यार्थ्यांना पाचवीपासून त्यांच्याकडनं एक वचन घ्या, येणारे 10 वर्ष शिक्षणासाठी कटिबद्ध व्हा, जेणेकरून तुमच्या हाताला काम मिळेल, तुमचं आयुष्य उन्नतीच्या दिशेला जाईल आणि तुम्हाला असं यश मिळेल की.
यमुनेच्या काठावर किसन मुरलीधर कोणी म्हणे गिरीधर नरवर नटवर आली छननन नाचत उडवी पाहत किती आल्या गोप गोपिका कन्हैया सखा छेडतो राधा सखीला कसा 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 असा. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच.
आपल्या गावचा हाय बैल जोडा.
खाली बसा, खाली बसा, त्या मुली खाली बसा.
छुप छुप के तिनका तिनका चुना एक बनाया.
तर श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्थेचं गायत्री विद्यालय कल्याण पूर्वमध्ये जवळ गेली 38 वर्ष आचार विचार संस्काराचं सिंपन करतं आणि एक गायत्री विद्यालयाची परंपरा आहे, गेली 38 वर्ष फक्त मराठी आणि आपली हिंदू संस्कृती जपणारेच कार्यक्रम करून विद्यार्थ्यांमध्ये आदर्श नागरिक आणि तुम्हाला आपण पाहतोय आज पाश्चात्य संस्कृतीचा एवढा पगडा या ठिकाणी होत असताना मराठी आणि हिंदू संस्कृती जतन करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते बजावण्याचं कार्य आमचे पालक आम्हाला आहेत, मनगर साहेब आहे, सारखे पालकवर्ग खूप मदत करतात आणि विशेषतः कैलासवासी दादासाहेब गुंजाळ यांचे ते आम्हाला उपदेश आहेत की तुम्ही हे करा, आपली संस्कृती जतन आपण करायची तर ती टिकेल आणि त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न आम्ही करतो आणि त्यासाठी मी पालक आणि विद्यार्थ्यांचे खूप आभार मानेन की त्यांनी खूप सहकार्य आम्हाला केले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.